त्रिरत्न बौद्ध महासंघ मुंबई उपनगर ठाणे, उल्हासनगर व नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक संघाचे संस्थापक पूज्य भंते उर्गेन संघरक्षित यांचा जन्मशताब्दी महोत्सव विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली व भंते संघरक्षित यांच्या जीवन कार्यावर माहितीपट दाखवून अश्वघोष मार्फत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रवचनकार धम्मचारी लोकमित्र यांनी इंग्रजी भाषेत धम्म प्रवचन दिले. त्यांचे मराठी भाषेमध्ये अनुवाद धम्मचारी मैत्रीनाथ यांनी केले. 1968 साली संघाची स्थापना करून जगामध्ये धम्माचा प्रसार कसा केला याबद्दल त्यांनी माहिती दिली.
गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि।
मैत्री भाव पुण्याचा मिळतो वाटा. कर तिथे आमची जुळती, भंते तुमची गातो महती.
संघाची केली निर्मिती, भंते तुमची गातो महती. संघाची केली निर्मिती, भंते तुमची गातो महती.
बुद्ध धम्म प्रसार.
We leave our old social conditioning and identities.
आपल्या ज्या काही जुन्या सामाजिक संस्कारितता आणि जुन्या ज्या परिचयाच्या बाबी आहेत त्या आपण सोडल्या पाहिजे.
We're not Dhammachari professor so and so. We're not Dhammachari doctor so and so. We're not Dhammachari teacher so and so.
तर आपण सांगताना किंवा बोलताना आपण असं बोलू शकत नाही की अमुक अमुक प्रोफेसर धम्मचारी, अमुक अमुक डॉक्टर धम्मचारी, अमुक अमुक शिक्षक धम्मचारी किंवा अमुक अमुक धम्मचारी.
We're not Dhammachari British so and so.
आम्ही काही धम्मचारी ब्रिटिश किंवा अन्य जे काही उपाध्या आपण लावतो तसं असता कामा नये.
So when Bhante, actually on the train up from Mumbai to, I told you that Bhante talked about Dhammachari in 1982. At the same time, he suggested we wear blue shirts at New Mumbai in March 1982. Huh? Yeah.
तर जेव्हा भंते प्रवासात होते मुंबईवरून पुण्याला जात असताना रेल्वेमध्ये.
No, sorry, I made a mistake. So the New Mumbai school in 82, besides saying, giving us the name Dhammachari, also suggested we wear blue shirts. Or saris or whatever. Yeah.
तर पी सोसायटीच्या त्या शाळेमध्ये जे भंतेंचं प्रवचन झालं, जिथे भंतेंनी धम्मचाऱ्यांसाठी हे धम्मचारी किंवा धम्मचारिणी जेव्हा नामानिधान केलं तेव्हाच भंतेंनी पोशाखाविषयी पण सूचित केलं होतं की धम्मचाऱ्यांनी निळा नेहरू आणि महिलांनी निळी साडी, सलवार जे असेल ते वापरावं.
So I remember also being on the train with him from Mumbai to Pune in 1982, and there are a few of us sitting in one compartment all wearing blue shirts.
तर आम्ही प्रवास करत होतो मुंबईवरून पुण्याला आणि भंतेंसोबत आम्ही अनेक जण होतो आणि एकाच कंपार्टमेंटमध्ये आम्ही बसलेलो होतो.
And someone else on the train came and said, "Why are you wearing blue shirts? What's the meaning?"
आणि एक जण कोणीतरी आला आणि त्यांनी विचारलं की बाबा, तुम्ही हे निळा सदरा का घातलेला आहे, याचा नेमका अर्थ काय आहे?
So Bhante said it's the color of shunyata.
आणि भंतेंनी त्या ठिकाणी असा उल्लेख केला की हा जो निळा रंग आहे, हा निळा रंग शून्यता दर्शवतो.
So shunyata means that all differences between us disappear.
आणि शून्यता याचा अर्थ की आपल्यामध्ये असणारे जे सगळे भेद आहेत ते भेद नष्ट होणं, नाहीसे होणं.